Maha bharti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल कट ऑफ हा वेगवेगळ्या जिल्ह्याचा किती लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर या चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया व्हिडिओला. आणि मित्रांनो, त्यापूर्वी मी तुम्हाला सांगून देते की हा कट ऑफ अंदाजे आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला. भंडारा जिल्हा, पद शिपाई हमाल, जागा आहेत वीस, त्यांना घ्यायचे आहेत एकशे चाळीस. एकूण अर्ज या ठिकाणी आलेले होते दोन हजार सातशे सत्त्याण्णव, याचा कट ऑफ असेल सतरा प्लस. गडचिरोली जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत दहा, त्यांना घ्यायचे आहेत सत्तर, एकूण अर्ज पंधराशे पंच्याण्णव, कट ऑफ लागेल अठरा प्लस. गोंदिया जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत चौदा, त्यांना घ्यायचे आहेत अठ्ठ्याण्णव, एकूण अर्ज सतराशे अठ्ठ्याहत्तर, कट ऑफ लागेल याचा पंधरा प्लस. जळगाव जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत त्रेचाळीस, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे एक, एकूण अर्ज आलेले होते इथं पाच हजार पाचशे एकोणपन्नास, याचा कट ऑफ लागेल सोळा प्लस. जालना जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत चौदा, त्यांना घ्यायचे आहेत अठ्ठ्याण्णव, एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आले होते पंधराशे दहा, याचा कट ऑफ लागेल सतरा प्लस. नागपूर जिल्हा, पद शिपाई हमाल, जागा आहेत पंचेचाळीस, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे पंधरा, एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले होते सात हजार सव्वीस, याचा कट ऑफ असेल अठरा प्लस. नांदेड जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा एकतीस, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी तीनशे सतरा, एकूण अर्ज त्या ठिकाणी भरण्यात आलेले होते तीन हजार तीनशे ब्याण्णव आणि याचा कट ऑफ असेल सतरा प्लस. धाराशिव जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत बत्तीस, त्यांना घ्यायचे आहेत दोनशे चोवीस, एकूण अर्ज त्या ठिकाणी भरण्यात आलेले तीन हजार एकशे पंचेचाळीस, कट ऑफ असेल पंधरा प्लस. रायगड जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा अडुसष्ट, त्यांना घ्यायचे आहेत चारशे शहात्तर, एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले आहेत पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, याचा कट ऑफ असेल सोळा प्लस. रत्नागिरी जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा पंचवीस, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी एकशे पंच्याहत्तर, एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले होते दोन हजार सातशे ब्याऐंशी, याचा कट ऑफ असेल पंधरा प्लस. सांगली जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा पंधरा आहेत, त्यांना घ्यायचे विद्यार्थी आहेत एकशे पाच, एकूण अर्ज या ठिकाणी दोन हजार सहाशे वीस भरण्यात आलेले होते. कट ऑफ असेल चौदा ते पंधरा किंवा त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतो. सातारा जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत पस्तीस, त्यांना घ्यायचे आहेत दोनशे पंचेचाळीस. एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आले होते पाच हजार चारशे चाळीस. कट ऑफ असेल पंधरा प्लस. मित्रांनो, त्यापूर्वी मी तुम्हाला सांगून देते, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा पंचवीस, त्यांना घ्यायचे आहेत एकशे पंच्याहत्तर. एकूण अर्ज भरण्यात आले होते तीन हजार पाचशे त्रेचाळीस आणि याचा कट ऑफ असू शकतो सोळा प्लस मार्क्स. सिंधुदुर्ग जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा सव्वीस, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी एकशे ब्याऐंशी. एकूण अर्ज दोन हजार नऊशे ब्याऐंशी आणि याचा कट ऑफ असू शकतो पंधरा प्लस मार्क्स. वाशिम जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा तेवीस, त्यांना घ्यायचे आहेत एकशे एकसष्ट. एकूण अर्ज तीन हजार बत्तीस आणि याचा कट ऑफ चौदा ते पंधरा असू शकतो किंवा प्लस पण असू शकतो. लघुवाद न्यायालय मुंबई, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत पंच्याहत्तर, त्यांना घ्यायचे आहेत पाचशे पंचवीस. एकूण अर्ज भरण्यात आलेले आहेत दोन हजार नऊशे तीस. कट ऑफ असेल सोळा प्लस. यवतमाळ जिल्हा, पद शिपाई हमाल, जागा तेहतीस, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे सॉरी दोनशे एकतीस. एकूण अर्ज भरण्यात आले होते चार हजार सहाशे आठ. कट ऑफ असेल सोळा प्लस. मुख्य दंडाधिकारी मुंबई, पद आहे शिपाई हमाल, जागा शेहेचाळीस, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे बावीस. एकूण अर्ज भरण्यात आले होते बाराशे साठ. कट ऑफ असेल सतरा प्लस. शहर दिवाणी मुंबई, पद आहे शिपाई हमाल, जागा एकशे सव्वीस, त्यांना घ्यायचे आहेत आठशे ब्याऐंशी. एकूण अर्ज भरण्यात आले होते पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. कट ऑफ असेल सतरा प्लस. ठाणे जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत एकशे पाच, त्यांना घ्यायचे आहेत सातशे पस्तीस. एकूण अर्ज भरण्यात आले होते तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी. कट ऑफ असेल सतरा ते अठरा प्लस. पुणे जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत एकशे आठ, त्यांना घ्यायचे आहेत सातशे छप्पन. एकूण अर्ज भरण्यात आले होते सोळा हजार दोनशे सत्तावन्न. कट ऑफ असेल अठरा ते एकोणीस प्लस. परभणी जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत साठ, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी चारशे वीस. एकूण अर्ज भरण्यात आलेले होते दहा हजार तीनशे सहा. कट ऑफ असेल सोळा प्लस. नाशिक जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा शहात्तर, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी पाचशे बत्तीस. एकूण अर्ज आहेत बारा हजार दोनशे त्रेचाळीस हे भरण्यात आलेले होते. कट ऑफ आहे एकोणीस प्लस. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत बावन्न, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे चौसष्ट. एकूण अर्ज आहेत आठ हजार एकशे सोळा. कट ऑफ असेल अठरा प्लस. जिल्हा बीड, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत चौवेचाळीस, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे आठ. एकूण अर्ज भरण्यात आलेले पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी. कट ऑफ असेल सोळा पंधरा ते सोळा प्लस. अकोला जिल्हा, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत चौवेचाळीस, त्यांना घ्यायचे आहेत विद्यार्थी तीनशे आठ. एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले पाच हजार तीनशे सतरा. कट ऑफ असेल सोळा प्लस. जिल्हा अमरावती, पद आहे शिपाई हमाल, जागा आहे त्रेपन्न, त्यांना घ्यायचे आहेत तीनशे एकाहत्तर. एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले दहा हजार चौदा. कट ऑफ असेल सतरा प्लस. जिल्हा अहमदनगर, पद आहे शिपाई हमाल, जागा आहेत ऐंशी, त्यांना घ्यायचे आहेत पाचशे साठ. एकूण अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेले बाराशे सॉरी बारा हजार तीनशे साठ आणि याचा कट ऑफ असेल सतरा प्लस. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.